मंडळी आता आम्ही निघतोय. आम्ही आलो होतो खायला. पाठीमागे धाबा आहे तिथे. आता लांजाच्या रोडला इथे इथे लांजा रोड आहे बघा, हायवे आहे मुंबई गोवा हायवे. आणि पाठी बघा धाबा आहे. या साईडला मी आलो होतो खायला, चिकन खाल्लं आणि आम्ही चाललोय आता घरी. पावसाचं वातावरण झालंय तसं. बघतो आता घरी आता जाऊन आम्ही मासे पकडणार आहेत. मासे भेटतात का बघूया आजच्या दिवसामध्ये. पाऊस तर नाही पण बघू आम्ही हुकिंग करणार, जरासं हुक टाकणार, घरी घरी टाकणार आहे. गडगडतंय थोडंसं, पाऊस आला पाहिजे. बघ इकडे धाबा आहे, साईडला धाबा आहे बघा इकडे. आणि इकडे मुंबई गोवा हायवे, या साईडला मुंबई गोवा हायवेच्या साईडलाच आहे धाबा. चांगलं होतं जेवण. इकडे बघा गॉगलसाठी भांडतायत, गॉगल पाहिजे यांना, गॉगलसाठी म्हणतात, गॉगलसाठी भांडतायत हे. वातावरण एकदम भारी झालंय. पाऊस येणार वाटतं, पाऊस आलाच पाहिजे. पाऊस आला तर खूप मजा येईल. आणि आता आम्ही निघतोय बघा, आम्ही आता निघतोय या साईडला, धाब्यावरून निघतोय डायरेक्ट. हा हा टाटा बाय बाय. ते म्हणतो लांजाला जायचं आपल्याला, जायचं असं फिरायला. जवळ आलं आता लांजा जायचं. म्हणजे आता आम्ही चाललोय लांजाला. तर लांजाला जरा बघतो असं मार्केटमध्ये जरा फेरफटका मारून येतोय आम्ही. जरा जवळ आलो तर बोलतोय बघू आता जाऊन येतो. हे पेट्रोल पंप आहे बघा या साईडला. आता मुंबई गोवा हायवे चाललोय आम्ही.
बघा मंडळी, या साईडला बघा लांजा स्कूटी इंग्लिश स्कूल आहे या साईडला. आणि आता रोड अजून काम झालंय ना रोडचं. बघा पुढे ब्रिजचं काम चालू आहे. आता आम्ही इथे थांबतोय जरा, काम आहे इकडे.
होय, काय मध्ये
स्प्राईट घेतात काय रे? हे JK mart आहे इकडे रे, VM institute.
या बाजू
या साईडला पूर्ण आता कन्स्ट्रक्शन चालू आहे अजून, म्हणजे झालंय ना मार्केट. बघा या साईडला असं रस्त्याचं काम झालं नाही अजून. हायवे जे लांजाचं कन्स्ट्रक्शन चालू आहे बघा इकडे. ब्रिजचं काम अजून चालू आहे, ब्रिजचं काम झालंच नाही अजून कम्प्लीट.
कुठे खरं जायचंय कुठे?
या साईडला बघा, पुढे समोर चल, पुढे गेलं माहित नाही काय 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 अजून काय चालू नाही. हा बघा या साईडला लांजाचं ब्रिज काम चालू आहे बघा, लाईव्ह कन्स्ट्रक्शन चालू आहे, जोरात चालू आहे कन्स्ट्रक्शन, होईल आता. इकडे बस स्टॉप आहे लांजा, बघ ते बस स्टॉप तुला बघायचं ना, हे बघ इथे आतमध्ये बस स्टॉप या साईडला.
अरे इकडूनच गेलेलो मी. अरे इथून गेलेलो मी,
इकडे आतमध्ये बस स्टॉप आहे लांजा डेपो. ते कुठे गेले, पुढे गेलेत का नक्की?
वरतून गेले खालून गेले.
नाही पुढे गेलेत का नक्की ते? आम्ही आता चाललोय Lanja market मधून घरी. आता इकडे बघा थोडंसं घेतलेलं शॉपिंग केली थोडी, आता चाललोय परत रिटर्न अगेन. या साईडला बस स्टॉप आहे, ST Lanja bus stop, Lanja bus स्थानक आतमध्ये आहे ST. तर मंडळी आम्ही आता मध्ये थांबलोय बघा, इथे चांगलंसं ठिकाण आहे, मुंबई गोवा हायवेलाच आहे बघा. इकडे पाठीमागे मुंबई गोवा हायवे आहे. आणि इकडे बघा फोटो वगैरे काढतोय आम्ही. इकडे मस्त असं खाली गाव आहे बघा, इकडे खाली गाव आहे, आम्ही इथे फोटो काढतोय, मस्त वाटतं इकडे. वातावरण पण मस्त ढगाळ आहे एकदम. हायवेच्या साईडला पाठीमागे हायवे आहे पूर्ण. आपल्याला बोलायचंय खालून, खालून जायचंय, खालून
दाबून आहे कुठे?
काय माहिती
माझ्या मित्राचं गाव आहे.
पाऊस तिथे येणार वाटतं आज. मारू दे, आपण आलो, पाऊस आला आला पाहिजे फक्त. जोरात आला पाहिजे, जोरात. हा, आपण घरी टाकायची. इकडे वाटतं भरलंय पाऊस जोरात. म्हणजे आता आम्ही आलो वाटुलला आणि पाऊस जोरदार येणार आहे. इकडे बघा साईडला पूर्ण भरलंय. वातावरण एकदम भारी झालं, एकदम थंड हवा सुटलंय, वारा पण सुटलाय जोरात. आता आम्ही आता वाटूलमधून आतमध्ये चाललो आमच्या गावी. माझा रोड पण चांगला झालाय, वाटूला हायवे झालाय. तर मंडळी आम्ही आत्ता आलो लांच्यावरून घरी. आता घरी आलोय. आता मासे पकडायला चाललोय, तुम्हाला दाखवतो तुम्हाला. मासे पकडायला चाललोय आता, दाखवतो तुम्हाला. पाक सोडवतोय आम्ही. हे अडकल बिडकल रे, भीती वाटतं मला.
सगळं फाडा लागेल.
आपण साई पण आला या साईडला. आता चाललोय पाक टाकायला. कुत्रा घेऊन आलाय. कुत्रा बी अडकायचा इकडे रे पागामध्ये. ए आला आला, मांजर आहे
माझं
इकडे. आम्ही पाक सोडवतोय. पाणी भरलंय खाली बघा, पाणी तळ्याचं पाणी बघा कसं भरलंय. एका पावसामध्ये पूर्ण भरलंय ह्या साईडला बघा. तर आता आम्ही चाललोय गरी टाकायला. गऱ्या घेतल्यात दोन, बघूया किती लागतात गोबरी.
अजून मी दोन आणले तशी घेतात.
काढू शोधायला चाललो आम्ही. काय लागला बोलताय आता बघू. आता आम्ही काढून दाखवणार. आम्ही पैस लावलेले आहे, आम्ही पैस लावलेले आहे.
जास्तीत जास्त एवढा,
आता बघ बघ किती काढतो की नाही.
जास्तीत जास्त याच्यापेक्षा मोठा लागला मला सांगा.
आम्ही लाटातून चक्क लाटातून गोबरी काढणार आहे. बघ खाली लाटा पण आलेत. साई चल चल हमारे साथ चल, हम चले वास्ते. हा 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 चल, आम्ही घरी टाकायला चाललो आहे. या साईडला आमचं घर आहे बघा, ह्या साईडला इकडे आमचं घर आहे. आता आम्ही चाललो घरी टाकायला. काढू शकतोय. शत्रू चल. हे फणस आणलेला आहे रे कोणतरी. हे तर फणस आणलेला रे.
कोणी आला?
ही रिकामी भेटली त्या चिंगम होतो.
फणस आणलेला आहे एक. आम्ही चाललो आता गरी टाकायला. आजा आजा सतू आजाव, गरी घे गरी. बस झालं, दोन तीन घे, सर्वच घे पॉकेट नंतर. नाही, एकच घे, एकच घे. कशा सर्व घेते? इकडे माकडं आले ते बघ, आत्यांची केली केली आहे बघ इकडे, केलीची झाड आहेत. आणि हा पण हा वेपर्स घेऊन आलाय. चल चल, आपण जाऊया. चल आमच्यासोबत चल ना, आमच्यासोबत चल घरी टाका.
वेवट्या पाहिजे पण कळलं.
सुयम आता आमच्यासोबत येतं घरी टाकायला.
त्या पण टाकू.
तर मंडळी हे बघा, आम्ही आता उतरतोय खाली गरी टाकायला धरणावरती. गांडूळ शोधून झालेत, आता आम्ही आता निघतोय.
म्हणजे ते चमकतं ना.
आता आम्ही आलोय धरणावरती गरी टाकायला. इकडे धरण आहे, इथून आता गरी टाकतो आम्ही.
ते टाक रे. हा.
हे नारळ बघ, हे कुठे टाकायचं?
हा.
तिकडे लागतात. चल
तिथे हे आहे.
तिकडे लोक मासे टाकायला. तिकडे पलीकडे जायचं आहे. आहेत का? काय बोलतोय? तिथून असं टाकूया आडवा, तिथून असं आडवा टाकूया.
कुठं?
इथे सर्व जाणार नाही वाटतं पुढे, तिकडून जातील असं. तर तिकडून टाक, इथे टाक, हे मस्त टाक इथून आडव्या. तू पकड नाही का असं? मी टाकून देतो तुला.
मासा आला तर वळ. आता सध्या काढेल घोबरा.
नंतर आता कधी चालू नको 5:30 नंतर.
चला.
आता आम्ही आता मंडळी घरी टाकत होतो, मासे काय लागले नाही. बघू आता, आता पाक टाकतोय. अभि चाललाय बघा, लाईफ जॅकेट घालून चाललाय, लाईफ जॅकेट घालून चाललाय बघा.
काय रे अभि, जायला मोबाईल अडकून ठेव, टाइम लेप्स.
याचा गेला कुठं रे?
पाठी सुचू Without life jacket.
ऐकला? होय, घेऊन जा.
दोघं जण चालले. तर साई पण आहे तिकडे. साई जातोय का माहिती नाही.
ऐकला?
साई जातोय, साई नाही जातोय.
जायला लावून ठेव मोबाईल, टाइम लेप्स करून.
हे दोघं जण चाललेत. बघू आता अभि जाणार आहे, पूर्ण तलावामध्ये उतरणार आहे.
टाइम लेप्स लावून ठेव, कशा मासे अडकणार तुझे <laughs> रात्रभर.
मासे बघूया किती. सकाळी तुम्हाला दाखवतो किती मासे. आम्ही आता टाकून ठेवणार आहे आणि सकाळी काढणार आहे. इकडे बघा फिशर लोक येतात इकडून, थोडेसे गरी टाकणार आहे.
कसं आहे
हा तेव्हा तिकडे पोहतायत बघा, ह्या साईडला मुलं पोहतायत बघा.
भेट मासा अडकलेला होता ना त्याला मी दाखवलं, ते काढलंय.
हां हां इकडे बघा बसलेत कसे दगडावरती. आणि इकडे पाणी भरलंय बहुत धरणाचं. इकडे साई पागसाठी मैदान साफ करतोय. सर्व चिपकणार आहे वाटतं असं.
नाही, पण पाण्यावर अडकली.
अभि चाललाय. ए काय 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 ए दाखव दाखव. हो प्रतीकने काढलाय गोबरा,
मोठा आहे, आशूपेक्षा मोठा आहे.
हे नकली आहे, नकली.
आदित्यने काढलाय, आदित्य हातात घरी आहे. प्रतीकने काढलाय गोबरा.
अरे मेरे मासा आहे तो.
सुटत नाही रे.
आता आम्ही हे अभिने उतरतो बघा पाक टाकायला. हा बघा आपला इथे स्विमर आहे सिद्धू, स्विमर can घेऊन पोहतो. सिद्धू इकडे बघ, कॅन घेऊन पोहतोय. अभि चाललाय, अभि आता चाललाय बघा. अभि स्टार्ट करतोय. पकडायला. हे खाली वाकून ये. हे परत पोहू शकता ना तू.
अहो इकडे आता आम्ही पाक टाकणार. हे पोहत आहेत मुलं ह्या साईडला बघा, ह्या साईडला सर्व पोहत आहेत. आमच्या वाडीतले पोरं, लहान लहान पोरं, ते उंच नाही पाणी इकडे बघा. आयुष, आयुष परत, आयुष परत.